शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने 25 ऑगस्ट 2024 रोजी खेडमध्ये प्रो गोविंदा दहीहंडी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. खेड नगर परिषदेच्या मैदानावरती 25 ऑगस्टला जिल्हास्तरीय भव्य अशी प्रो गोविंदा दहीहंडी स्पर्धा खेडमध्ये प्रथमच होते. तरी आज 21 ऑगस्ट रोजी माजी आमदार संजयराव कदम यांनी नगरपालिकेच्या मैदानावरती नारळ फोडत प्रो गोविंदा दहीहंडी स्पर्धेच्या तयारीला सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे सर्व गोविंदा मित्रमंडळांनी या गोविंदा उत्सवामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन माजी आमदार संजयराव कदम यांनी केलंय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं खेड तीनबत्ती नाका नगरपालिकेच्या मैदानासमोर शिवसेना पक्षाच्या वतीनं प्रो गोविंदा स्पर्धा यावेळी दहीहंडी उत्सव होणार आहे आणि या उत्सवामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील असंख्य गोविंदा पथक मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. हा कार्यक्रम 25 तारखेला सकाळी 12-1 वाजल्यापासून त्या सुरू होईल आणि दिवस संध्याकाळपर्यंत हा दिवसभराचा हा कार्यक्रम आहे. आणि प्रो गोविंदाच्या सारख्या स्पर्धा घेऊन गोविंदांना अधिकाधिक त्यांना प्रॅक्टिसचा सराव होईल, गोविंदा अधिक चांगला सक्षम त्याच्यामध्ये होतील. आणि त्या दृष्टीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पहिल्यांदाच अशा पद्धतीनं खेडमध्ये ज्या स्पर्धा होतात त्या स्पर्धेला आपण सगळ्यांनी यावं, हा त्याचा आनंद घेण्यासाठी आपण सगळ्यांनी यावं असं आग्रहाचं निमंत्रण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही देत आहोत.